महाराष्ट्राचा अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक असं एक वक्तव्य केलं. खरं तर आम्ही आता निवेदन दिलं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अशा वक्तव्यामध्ये म वक्तव्यामुळं समाजामध्ये उद्रेक निर्माण होण्याची आणि समाजात कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. खरं ही तात्पुरती मलमपट्टी आहे, पण काल ज्याप्रमाणे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सांगितलं की एखादी घटना घडते आणि त्या घटनेवर आपण एक प्रतिक्रिया देतो, पण अशा घटना घडूच नयेत किंवा महापुरुषांवर बोलताना बोलणाऱ्यांनी दहाव्याला विचार केला पाहिजे, अशा परस अशा पद्धतीची जरब बसवणारी व्यवस्था आपण का निर्माण करू शकत नाही, हा माझा पहिला प्रश्न या निमित्ताने मी मांडतोय. असं आपण अनेक वेळा पाहतोय की महापुरुषांवर कोण पण येतो, बेताल वक्तव्य तो त्याच्या परीनं त्याच्या बुद्धीच्या कसो क्षमतेनं बोलतो आणि महापुरुषांचा अपमान होतो. पण माझं असं प्रामाणिक मत आहे की महापुरुषांवर बोलताना दहाव्याला विचार केला पाहिजे, अशा पद्धतीची यंत्रणा उभी राहिली पाहिजे, कठोर कायदा निर्माण व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची माझी या निमित्तानं शासनाकडे विनंती आहे. राहुल सोलापूरकर ही व्यक्ती नाही, तर राहुल सोलापूरकर ही एक प्रवृत्ती आहे. राहुल सोलापूरकराचा मेंदू हा लॉर्ड मॅकॅलेनं प्रभावित झालेला मेंदू आहे का, ह्याही गोष्टीचं संशोधन होणं अपेक्षित आहे आणि या अशा पद्धतीचं निवेदन मी या ठिकाणी करतो.
खरं तर आता राहुल सोल सोलापूरकर यांनी जे बेताल वक्तव्य केलं ज्यावर राज्यभर निदर्शन होतात किंवा काय, पण खरं तर महाराजांनी उभे केलेले स्वराज्य आहे, गडकोट किल्ले आहेत, त्याच्यावर एक वेगळ्या पद्धतीनं आता आपण मद्यप्रेमी म्हणतो किंवा त्याच्यावर तिथं अतिक्रमण होत आहे, तर त्याच्यावर सुद्धा उठाव होणं गरजेचं आहे.
शंभर टक्के उठाव होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रहिवासानं पवित्र झालेल्या भूमीमध्ये त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, त्यांच्या विचारांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, ही गोष्ट मी त्याचं पूर्णपणे समर्थन करतो.